हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. मी Anuprita Thatte, व्रजभूमीतील कथामाला या मालेमध्ये 6वी कथा आपण बघतोय. वृंदावन व नवद्वीप येथे राहणारे जगन्नाथ बाबाजी, त्यातले 2 भाग आपण ऐकलेत. आज आपण तिसरा भाग ऐकूया. ही कथा तशी जरा मोठीच आहे. आपण मागच्या वेळेला बघितलं की भंग्याच्या हातची रोटी कशी बाबांनी मागून खाल्ली आणि त्याचं उत्तर देऊन बाकी सगळ्या लोकांना कसं गप्प बसवलं. बिहारी हा अतिशय आज्ञाधारक होता आणि त्याचे मनप्राण जणू आपल्या सद्गुरूंच्या चरणाशी वसत असत. सद्गुरूंच्या तोंडून एखादं वाक्य बाहेर पडायचा अवकाश की त्याची अंमलबजावणी लगेचच बिहारी करत असे. एकदा असाच हुकूम केला सिद्धबाबांनी की बिहारी, नवद्वीपला जायचं आहे आपल्याला आणि आत्ता ह्या क्षणी. त्याबरोबर जसे होते तसे बाबांना उचलून त्यांनी डोलीमध्ये ठेवलं आणि ते निघाले. डोली जेव्हा खांद्यावरती घ्यायला लागले त्यावेळेला त्यांना असं वाटलं की एका मणाची शिला ते उचलत आहेत. पण डोली जेव्हा उचलून खांद्यावर ठेवली तेव्हा त्यांना वाटलं की जसं काही एखादा टॉवेल अंगावरती खांद्यावरती टाकतात इतके ते हलके आहेत. अशा प्रकारे डोलीमध्ये बाबांना खांद्यावरती घेऊन ते झपाझप चालू लागले आणि रात्रंदिवस चालून अवघ्या 9 दिवसामध्ये ते नवद्वीपला पोचले. इतक्या लवकर इतकं मोठं अंतर पार करणं हे त्यांच्या भक्तीच्या शक्तीचा परिणाम होता की ही सिद्धबाबांची अलौकिक अशी सिद्धाई होती, हे तो भगवंतच जाणे. या मार्गावरती भागलपूर नावाचा एक भाग लागतो आणि तिथे जंगल आहे. त्या जंगलामधनं जात असताना बिहारी एकदम थांबले आणि एक एक पाय हळूहळू मागे घेत मागं सरकू लागले. हे लक्षात आल्यावर बाबांनी अतिशय गंभीर स्वरात विचारलं, काय रे बाबा, काय झालं? तेव्हा बिहारी दासने अगदी भयभीत होऊन कापऱ्या आवाजामध्ये हळूच सांगितलं की बाबा, समोर वाघ झोपला आहे. एकदम सिद्धबाबा कडक करून मोठ्या आवाजात म्हणाले, अरे बाबा, वाघ नाही आहे तो, तो महाप्रभूचा पार्षद आहे आणि तुलाच बघायला आलाय तो. असं म्हणल्यावरती बिहारी स्तब्ध उभे राहिले आणि बघता बघता तो वाघ उठला आणि रस्त्यावरून दुसरीकडे जंगलात निघून गेला.
यावेळेला बिहारी दासांनी काहीच सामान बरोबर घेतलेलं नव्हतं. खांद्यावरती डोलीमध्ये बाबा आणि हातामध्ये एक कटोरा. रस्त्यावरून जाताना मार्गामध्ये गाव जे लागेल त्यामध्ये कुणी आटा देई, कुणी डाळ देई, कुणी तांदूळ देई, जे काय कुणी देईल ते सगळं तो त्या ह्याच्यामध्ये घेत असे आणि एक पातळ असं खिरीसारखं असं बनवून सिद्धबाबांना खायला देत असे. हा एवढाच आहार होता त्यांचा. आणि सिद्धबाबा त्यातलं काही थोडं खात आणि थोडंसं बिहारी बाबाला ठेवत. जे बिहारी बाबांना ठेवलं जाई तेवढंच बिहारी बाबा खात असत, परंतु त्यांच्या शक्तीमध्ये कुठेही काही कमी नव्हती. असंच मार्गावरून जात असताना एकदा खदीरबन नावाच्या भागाच्या जवळ कदमखंडी नावाचा जो एक भाग आहे तिथं जाऊन बाबांनी इथंच थांबायचं असं म्हणून सांगितलं. वास्तविक तिथून गाव खूप दूर होतं आणि तिथं जवळपास फक्त एक कच्चं कुंड होतं, म्हणजे एक अर्धवट बांधलेली विहीर असते ना, कच्ची विहीर, तसं होतं. आता दिवसासुद्धा त्या भागामध्ये कुणी येत नसे, फिरकत नसे, तर मग रात्रीचा काय प्रश्न होता. त्यामुळं ज्या दिवशी हे थांबले त्या दिवशी होती दशमी. त्या दिवशीचा दिवस सगळा त्या कुंडामधलं पाणी पिऊनच काढला दोघांनी. दुसऱ्या दिवशी एकादशी म्हणजे उपवासच होता, पण तेव्हाही कुठलंही फळ किंवा काहीही मिळालं नाही, कुणी फिरकलंच नाही आणि बाबांना सोडून बिहारी जाऊ शकत नव्हता. त्यामुळे पुन्हा तो दिवससुद्धा त्यांनी पाणी पिऊनच काढला. मग बिहारी एक बाबांना म्हणाला, बाबा चांगल्या ठिकाणी डेरा टाकलाय बरं का तुम्ही, असं वाटतंय की इथं आज एकादशीचा काय रोजच उपवास घडेल. त्यावरती बाबा त्याला म्हणाले, अरे चिंता कशाला करतोस, ठाकूरजी आपल्या आपण सगळ्याची व्यवस्था करतील. तू असं कर, रात्र झाली ना की जरा एक 2-3 वेळा करताल ध्वनी कर, म्हणजे टाळ्या वाजव. बिहारीचा आपल्या सद्गुरूंवर पूर्ण विश्वास होता. चिंता न करता त्यांनी रात्र पडल्यावरती 2-3 वेळा टाळ्या वाजवल्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे आणि ते झोपून गेले. दुसरे दिवशी सकाळी एक व्रजवासी वेगवेगळ्या प्रकारचा किराणा माल भरपूर असा एका पोत्यामध्ये घेऊन आला आणि त्याच्यानंतर आपोआप इतकी सामग्री येऊ लागली की अक्षरशः एक एक वेळेला तर 2-2 मणाची खीर तिथं बनवली गेली. आणि अर्थातच तो वेळपर्यंत तिथं बरेचसे लोक येऊ लागले होते, कारण सिद्धबाबा तिथं उतरलेत ही बातमी सगळ्यांना कळाली होती. त्याच इतर लोक येत होते तसे सिद्धबाबांचाच जो एक शिष्य, ज्याचं मागं आपण नाव बघितलं, राम हरिदास बाबा, हे पण तिथं येऊन पोहोचले. एक दिवस असं झालं की बिहारी दास स्वयंपाक करत होते.
आणि सिद्धबाबांनी या राम हरिदास बाबांना सांगितलं होतं की त्याला काय लाकूड फाटा, पाणी किंवा असं काय लागेल ते आणून देण्याची मदत तू कर. म्हणून स्वयंपाकाचं पाणी संपलं म्हणून स्वयंपाकाला पाणी हवं होतं वास्तविक थोडंसं. त्यामुळं बिहारीदास यांची अशी अपेक्षा होती की राम हरिदास बाबांनी पाणी आणून द्यावं, पण त्यांनी काही पाणी आणून दिलं नाही आणि माळ घेतली आणि जपाला बसले. असं बघितल्यावरती बिहारीदास उपहासाने म्हणाले, असं वाटतंय की तुम्ही नुसतं डराव डराव करत सिद्ध झालेला आहात, म्हणजेच नुसता जप करत सिद्ध झालेला आहात. म्हणजे थोडक्यात त्यांना म्हणायचं होतं की सेवा काही तुमच्या हातनं काही होत नाही असं दिसतंय आणि काय थोडं पाणी पाहिजे होतं ते सुद्धा आणून दिलं नाही. असं म्हणल्यावरती उठून पाणी आणण्याच्या ऐवजी राम हरिदास बाबा त्यांना म्हणाले, चुप चुप, बाबा झोपलेत. हे बाबांनी ऐकलं आणि त्यांना राग आला आणि कुणाला काही कळायच्या आधी ते इतक्या वेगाने त्या पेटवलेली जी चूल होती त्याच्याकडे गेले, त्यातलं एक लाकूड बाहेर काढलं आणि त्या राम हरिदास बाबांच्या पोटाला लावून म्हणाले, बेटा वृंदावनात मस्ती करायला आलाय, जपजाप्य करतो, सेवा करत नाही, पाणी तर काय आणून दिलं नाही आणि म्हणतोय पुन्हा चुप चुप. हे कृत्य हा बिहारीदास बघतच राहिला आणि राम हरिदास बाबांना झटका लागला आणि त्यांनी मुकाट्याने पाणी आणून दिलं. तर अशा काही गोष्टी हे बाबा अचानकपणे करत असत आणि बिहारीदासावरती त्यांची अत्यंत प्रेम होतं त्यांचं आणि कृपा होती, कारण बिहारीदास सेवाच तशी करत असत. काही दिवसानंतर सिद्धबाबा हे सूर्यकुंडामध्ये जाऊन राहायला लागले. सूर्यकुंड इथे बाबा आलेले कळल्यावरती गावातले लोक येऊ लागले आणि त्यांनी त्या सिद्धबाबांसाठी छान एक पक्कं घर बांधलं आणि त्याच्याजवळच ठाकूरांच्या साठी म्हणजेच देवा कृष्णासाठी एक छोटंसं मंदिर पण निर्माण केलं. बिहारीदास बाबांना या ह्यांनी सांगितलं सिद्धबाबांनी की त्याच्यामध्ये एखाद्या निताई गौर यांच्या मूर्ती आणून ठेव. म्हणून बंगालमधून निताई गौर यांच्या दोन सुंदर अशा मूर्ती बिहारीदास यांनी आणवल्या आणि त्यांना त्यांची स्थापना त्या मंदिरामध्ये केली. ह्या दोन्ही मूर्ती अत्यंत सुंदर होत्या आणि त्याला त्या मूर्ती पाहिल्यावर असं वाटत असे की त्या सोन्याच्या आहेत. वास्तविक त्या सोन्याच्या नव्हत्या, पण त्यांना त्या मूर्ती बघितल्या की त्या सोन्याच्या आहेत असा भास होत असे.
एकदा असेच दिवस जात असताना ही बातमी अर्थातच कर्णोपकरणी सगळीकडे पसरली आणि काही डाकू लोकांना असं वाटलं की ह्या सोन्याच्या मूर्ती आहेत तर त्या आपण पळवून न्याव्या. म्हणून एक दिवस रात्री त्या सगळ्या डाकूंनी जमून ह्या मंदिरावरती डाका घालायचं ठरवलं. ते तिथं आले आणि सिद्धबाबा बसले होते तिथं जाऊन दरडावून त्यांना म्हणाले, ए बाबा, काय तुझ्याजवळ असेल ते दे काढून आम्हाला. त्यावेळेला सिद्धबाबा म्हणाले, अरे बाबांनो, माझ्याजवळ काय आहे, मी तर आहे सेवक ह्या निताई गौरी ह्यांचा. जा बाबा, ते मालक आत बसले, त्यांच्याजवळ काय असेल ते घेऊन जा. म्हणल्यावरती चोर मंदिरामध्ये गेले आणि त्यांनी मंदिरामधल्या सगळ्या वस्तू तर भरल्याच भरल्या ह्याच्यामध्ये आपल्या गाठोड्यामध्ये, आणि वरती परत आणि मूर्ती पण त्या घेतल्या. आणि हे सगळं घेऊन ते जेव्हा बाहेर पडू लागले त्यावेळेला ह्या डाकूंचा डोकं त्या मंदिराच्या चौकटीला प्रत्येकाचं अशा पद्धतीने आपटलं की त्यांच्या हातातलं सगळं सामान पडलं आणि त्याच्यातून त्या निताई गौर यांच्या दोघांच्या मूर्तीही खाली एका बाजूला जमिनीवरती पडल्या. हे सगळं झाल्यामुळं ते लोक ते घाबरले डाकू आणि आता काय आपलं खरं नाही असं म्हणून ते फक्त बोचकं त्यांनी घेतलं आणि ते भराभरा तिथून पसार झाले. त्यामुळं त्या देवाच्या मूर्ती मात्र तिथंच पडून राहिल्या आणि बाकीचं सामान गेलं. हे बघितल्यावरती आता <clears throat> सकाळ झाल्यानंतर सिद्धबाबांनी बिहारीदास बाबाला बोलवलं आणि सांगितलं की या ठाकूरांच्या ज्या मूर्ती आहेत ह्या वृंदावनामध्ये कुणाला तरी देऊन ये. आता ह्याच्या पाठीमागं सिद्धबाबांचा विचार काय होता ते तेच जाणे की या ठाकूरांच्या मूर्ती सोन्यासारख्या दिसत असल्यामुळं पुन्हासुद्धा चोर इथं आकर्षित होऊ शकतात असं त्यांना वाटलं का ह्या सगळ्या गोष्टींमुळं आपल्या भजनामध्ये बाधा निर्माण होतीये असं त्यांना वाटलं, ते तेच जाणो. बिहारीदास बाबा वृंदावनामध्ये ते मूर्ती घेऊन गेले आणि 2000 रुपये त्यांच्याबरोबर होते ते आणि त्या मूर्ती असं मालदह या जिल्ह्यामधील गयेसपूर येथे राहणाऱ्या मा गोस्वामिनी यांना देऊन आले. आता अजूनहीसुद्धा त्या गोपालबाग ह्या भागामधील धोबीपाड्यामध्ये एका मंदिरामध्ये ह्या मूर्ती आहेत आणि ते ठिकाण सोनार गौरांग या नावाने प्रसिद्ध आहे. ह्याच्यानंतर काही दिवस गेले आणि पुन्हा सिद्धबाबा म्हणाले, बिहारी, आपण मूर्ती देऊन आलो पण मूर्तींशिवाय कसं तरी सुनं सुनं वाटतंय रे, कुठून तरी आणखीन एक साध्या मूर्ती तू घेऊन ये. तेव्हा बिहारीदास बाबा राधाकुंडच्या जवळ राहणाऱ्या आणि मुखरा ह्या गावामधल्या मणिपुरी वैष्णव बाबूंच्याकडं गेले आणि त्यांच्याकडून षडभुज महाप्रभूची एक मूर्ती ते घेऊन आले आणि ही मूर्ती ही गाईला घालण्याचे जो भुसा असतो त्याच्यामध्ये लपवून ठेवलेली होती. आणि ते ह्या बिहारी बाबांना कसं कळलं कुणास ठाऊक आहे, पण ते ती मूर्ती तिथनं काढून घेऊन आले. आणि मग त्या मूर्तीवरती सगळं सगळं स्वच्छता वगैरे करून आणि त्याची षोडशोपचारे व्यवस्थित यथाविधी या बाबांच्या कुटीमधल्या मंदिरामध्ये त्यांनी प्रतिष्ठापना केली. 10 वर्षपर्यंत ह्या श्रीविग्रहाची सेवा केल्यानंतर पुन्हा एक दिवस बाबा म्हणाले, बिहारी ठाकूर को वृंदावन में किसी को दे आ, मैं नवद्वीप जाऊंगा. मेरी हार्दिक इच्छा है कि यह देह गौर के पाद पद्मों में समर्पित हो. झालं. आज्ञाकारी आज्ञाधारक अशा बिहारी दासला प्रश्न विचारणं हे माहीतच नव्हतं ना. त्यांनी त्या मूर्ती घेतल्या आणि गोपाल गुरु मठाचे अधिपती श्री नरोत्तम दास यांच्याकडं त्या देऊन आले. आणि हे आजसुद्धा जे ठाकूरांचं निधू वन असं म्हणतात तिथं आजसुद्धा ह्या मूर्ती पूजल्या जात आहेत. हरिओम.